मी शिवसेनेचा नगरसेवक होतो. शिवसेनेचेच खासदार असल्याने Sanjay Mandlik यांना विकास कामाच्या निधीसाठी भेटण्याचा आणि संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण पाच वर्षात त्यांनी माझा एकदाही फोन घेतला नाही, अशी खंत माजी नगरसेवक नियाज खान यांनी संयोगिताराजे छत्रपती यांच्या उपस्थित व्यक्त केली. शास्त्रीनगर, जवाहरनगर भागात महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांच्या प्रचारार्थ संयोगिताराजे यांनी नागरिकांशी थेट संवाद साधला. यावेळी ते बोलत होते. पुढील पन्नास वर्षांचा kolhapur जिल्ह्याच्या सर्वंकष विकासाचा आराखडा संभाजीराजे छत्रपती यांनी तयार केला आहे. या आराखड्याची अंमलबजावणी करण्यावर आम्ही यापुढे भर देणार आहोत. या कार्याला चालना मिळण्यासाठी शाहू छत्रपती यांना दिल्लीला पाठवूया, असं आवाहन संयोगिताराजे छत्रपती यांनी केलंय.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.